नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला आता घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवून दाखवत आहे. सुकी घेवड्याच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता दाखवत आहे. तर चला, मी आता घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्या निवडून एकदम त्याच्यामध्ये आळ्या किंवा घाण असं काही असेल ना, सुकलेले आहे असं निवडून छान निवडून कट करून घेतलेले आहेत. आता आपण ह्या शेंगा सर्व धुवून घ्यायच्या आहेत पाण्याने स्वच्छ. आणि आता गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल, तुम्ही भाजी किती बनवणार त्यानुसार तुम्ही तेल कमी जास्त टाका. आता किंचित जिरे, जिरे चांगलं तडतडल्याच्या नंतर ठेचून घेतलेला लसूण टाकायचा. कट करून घ्या तुम्ही किंवा असा ठेचून घेतलेला लसूण एकदम छान तळल्या जातो. आणि आता त्याच्यामध्ये मी घरगुती पद्धतीने बनवलेला काळा मसाला, हळद, कोथिंबीर, फक्त एकच मसाला ॲड करून मी भाजी बनवलेली आहे. तुम्ही पण कशी घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवता ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आपण धुवून घेतलेल्या शेंगा आहेत ना, त्यात थोडंसं पाणी पण असलं तरी चालतं. मी आता शेंगा त्याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत फोडणीला. अशाच दोन मिनटं शेंगा चांगल्या एकदम हलवून घ्यायच्या. आणि चवीनुसार मीठ, मीठ टाकल्याच्या नंतर आणखी दोन मिनटं व्यवस्थित हलवून घ्यायच्या. आता असंच बारीक गॅसवरती, एकदम बारीक गॅसवरती पाच मिनटं शेंगा तशा ठेवायच्या. शेंगा कधीही झाकून ठेवायच्या नाही, शेंगाचा कलर अजिबात बदलत नाही. जर तुम्ही शेंगाची भाजी, कुठलीही भाजी तुम्ही हिरव्या पालेभाज्या जर करत असताना तो तुम्ही झाकून ठेवल्याच्या नंतर त्याचा पूर्ण कलर बदलतो. तर चला आता मी त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेतलेलं आहे. तुम्ही कशी करता घेवड्याची शेंगाची भाजी ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता एकदम शेंगा अशी आपली मऊ सॉफ्ट झालेली आहे.